नमस्कार.
नमस्कार.
आज मी आलो आहो, अ, बुरुंजवाडी येथील सोपान सरांना भेटण्यासाठी. सोपान सरांचं आयुष्य हे शेतीतील कष्ट आणि विद्यार्थ्यांना शिस्त लावण्यात गेलं आहे. अशा या सरांचा जो जीवन प्रवास झालेला आहे तो जीवन प्रवास आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, आपलं बालपण कुठं गेलं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
अं, माझं बालपण हे बुरुंजवाडी या ठिकाणी गेलेलं आहे.
हं.
चौथीपर्यंत शाळा होती आणि मी चौथी पहिली ते चौथीपर्यंत त्याला बालवाडी वगैरे नव्हती, तर चौथीपर्यंत बुरुंजवाडीमध्ये शिकलो आणि नंतर पाचवीला आम्हाला शिक्रापूर जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेतला.
हं, हं. हं. हां, हां. हं. हं. हं.
आता पाचवीला गेल्यानंतर वय तसं फारच कमी होतं, जवळ सहा किलोमीटर हे अंतर पायी जायचं.
हं. पायी जायचं.
त्या काळामध्ये चप्पल किंवा दप्तर असं काही खास काही नव्हतं.
सहा का? हं, हं.
जे काय असेल म्हणजे पाटी, त्याच्यानंतर पुस्तकं आणि पायात चप्पल नसायच्या.
हं. हं. हं.
पिशवी घेऊन आपलं, त्या पिशव्या सुद्धा अगदी तरटाच्याच असायच्या.
शाळेत जायचं.
म्हणजे त्या काळात काय असं कौटुंबिक वातावरण हे पोषक असं शिक्षणासाठी, किंबहुना म्हणजे जगण्यासाठी काही अनुकूल गोष्टी नव्हत्याच.
शिक्षणासाठी नसेल. नव्हते.
प्राप्त परिस्थितीमध्ये सातवीपर्यंत आम्ही हे प्राय म्हणजे मराठी शाळेमध्ये शिक्षण झालेलं आहे.
झालं.
त्यानंतर तिथंच विद्याधाममध्ये विद्याधाम प्रशाला शिक्रापूर इथं आठवीला प्रवेश घेतला.
हं.
आता हे होत असताना सातवीपर्यंत मी म्हणजे दोन वर्षाचा मला गॅप पडला.
हं.
परिस्थिती, कौटुंबिक परिस्थिती ही गरीब असल्यामुळं भाऊ, थोरला भाऊ, मी आणि धाकटा भाऊ आम्ही कराडला ऊस तोडण्यासाठी त्या काळामध्ये, साधारण घटना आहे सदुसष्ट सालची, एकोणीसशे सदुसष्ट साली ऊस तोडण्यासाठी आम्ही बैलगाडी आणि भावाबरोबर गेलो आणि मग साहजिकच तो दोन वर्षाचा गॅप पडला, हा शिक्षणामध्ये खंड पडला.
हं. हं. त्या सदुसष्ट झाले. हं. शिक्षणात खंड पडला.
त्यानंतर सदुसष्ट साली साधारण मार्चमध्ये परत आलो. त्यावेळेला मराठी शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून गुरुवर्य नासरी कुंभार हे होते.
हं.
त्यानंतर मला मार्चमध्ये त्यांनी प्रवेश दिला.
हं.
आणि परत मी शाळेमध्ये आलो आणि मला त्यावेळेला मी पासही झालो आणि म्हणजे सातवीमध्ये मला प्रवेश मिळाला.
हम्म. बरोबर, बरोबर, बरोबर.
सातवी व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारे पास झालो आणि आठवीमध्ये मी विद्याधाम शाळेमध्ये प्रवेश घेतला. हे होत असताना आम्ही चौघ भाऊ, दोन बहिणी आणि कुटुंबाचा फार मोठा विस्तार असल्यामुळं ज्या मूलभूत गरजा आहेत त्या काही भागत नसत.
हम्म.
मग सुट्टीच्या दिवशी मजुरीला जायचं त्यावेळेला आणि विहिरीवर कामाला जायचं, असं खडतर पण चांगल्या प्रकारे जीवन गेलं.
हम्म.
जगत असताना थोडेसे अनुभव वाईटच होते ते.
हम्म.
त्यानंतर दहावीपर्यंत मी म्हणजे आम्हाला जुनी अकरावी जुनी अकरावी म्हणजे अगदी रडत कडत असं म्हणू आपण.
जुन्या हं. रडत करत म्हणण्यापेक्षा शेतीतले का कष्ट करत ते करू, शेती करत करत केलं.
हा शेती, हो हो शेती ही वडिलोपार्जित फार कमीच होती.
हं.
मग अकरावी अकरावी झालो. अकरावीला मी आठ विषय घेतले होते, कारण आपण विद्या अगदी सोसोमधला विद्यार्थी,
हम्म. हम्म.
खास असं काही वातावरण पोषक नसल्यामुळं
हम्म.
विहिरीची कामं करणं, मजुरी करणं आणि हे करून मी अकरावी पास. आणि त्यावेळेला मला पंचावन्न टक्के बोर्डाची परीक्षा असायची त्यावेळेला आणि जुनी अकरावी बोर्डाची परीक्षा असायची त्यावेळेला पंचावन्न टक्के मार्क मिळाले.
बरोबर. जुन्या.
आता पंचावन्न टक्के मार्क मिळाल्यानंतर आम्हाला त्यावेळेला काय करायचं तर भाऊ माझा हडपसरला होता कामाला, म्हणजे मजुरीनं महिंदारीनं, त्याचं फॅमिली होती.
हम्म. हं. हम्म.
आणि आमच्या गावातील इतरही काही डी एड, त्यावेळेला डी एड नुकतंच सुरू झालेलं होतं.
हम्म. हम्म. दे.
हा मी साधारण बहात्तरमध्ये बहात्तर मध्ये बहात्तर त्र्याहत्तरला डी एडला गेलो.
हम्म.
हे होत असताना मी हडपसरमध्ये काम करायचो कंपनीमध्ये.
हम्म.
त्यावेळेला भारत फौजमध्ये मी जवळजवळ सात आठ महिने काम केलेले आहे हेट्रिक डिपार्टमेंटला.
हं, हं. हम्म. हम्म.
आणि नंतर एक प्रेरणा की आपण शिक्षक व्हावं, हेतू असा आपल्या जीवनामध्ये
बोला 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 बोला. हां. बोलतात.
आपल्या जीवनामध्ये जे काही आहे ते थोडंफार का होईना आपण समाजासाठी काहीतरी करावं.
हां. करा, बरोबर.
त्यानंतर मी डी एडला म्हणजे हडपसरवरून जायला लागलो.
हम्म.
इथून डबा यायचा, माझी एस टी मध्ये डबा यायचा आणि ते डबे एस टी मध्ये नियमितपणे येत सुद्धा नसत.
हम्म, हम्म. एस एस टीमध्ये. हम्म. हं.
आणि मग ज्या शिळ्या भाकरी असत,
हम्म. त्या खाऊन आपले दिवस काढले.
हो. पुढे डी एड झालो.
हम्म.
डी एड अशा पद्धतीने झालो की ज्या शिळ्या भाकरीत एक दिवस जर आलं नाही तर तिथंच खाली अं, आमचं डी एड ही अरण्येश्वरला, हा, आणि त्या ठिकाणी अं, गुळ आणायचा, शिळ्या भाकरी हा कुस करायचा, मर्यादा करायचा आणि तो खायचा.
हम्म. अरे हम्म. त्याच्यावर कुस्कर मलेरा करायचं.
अशा प्रकारे डी एड झालं. डी एड पण विद्याधाममध्ये योगायोगाने मी त्यावेळेला विहिरीवर काम करत होतो.
हम्म.
आदल्या दिवशी अं, आमचे भूगोलाचे शिक्षक होते, तर त्यांनी म्हणजे मुलांच्या जवळ, बुरुंजवाडीला का सगळेच विद्यार्थी जायचे, मुलांच्या जवळ सांगितलं, अरे ते सोपान टेमगिरेला बोलवलंय म्हणून शाळेत.
हं.
आता मेरा मी आदल्या दिवशी विहिरीवर कामाला होतो.
हं. हं.
आता हे कशाला बोलवलं काय ही माहीत नाही.
नाही. हं.
आणि नंतर मी शाळेमध्ये गेलो, तर शाळेमध्ये गेल्यानंतर योगायोगाने साकोरे सर हे बीपीएडला, कारण पंच्याहत्तरला काय बीपीएड शिक्षकाची गरज होती, ते डी एड होऊन पुढं बीपीएडला गेले आणि ती जी चार महिन्याकरता जागा रिक्त राहिली आणि त्या ठिकाणी मला लिव्ह वॅकन्सी मध्ये मला घेतलं.
हं. हं. गेले. हं.
म्हणजे आता योगायोगाने पुढं ते वर म्हणजे ज्युनियर कॉलेज आपल्या इकडं चालू झालं, त्यांना वरची पोस्ट मिळाली आणि ती रिक्त जागा मला त्यावेळेला संस्थेनं एक काम चांगलं म्हणून त्यांनी ते हा कायमस्वरूपी घेतलं.
हं. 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 कायमस्वरूपी गेले.
आणि नंतर जे पुढं मी त्याही वेळेला पायी जायचो,
हं. शिक्रापूर शिक्रापूरून येऊन येऊन जाऊन.
शिक्षक म्हणून पायी जायचो. हो, येऊन जाऊन पायी केलं एक साधारण वर्ष चार सहा महिने केलं आणि नंतर सायकल घेतली, जुनी सायकल घेतली.
हं. हं. हं.
आणि तसं कुट कौटुंबिक वातावरण एवढं त्याही काळात पोषक नव्हतं.
हं.
पुढं सत एकोणनव्वद नव्वद मध्ये थोडंसं व्यवस्थित कुटुंब व्यवस्थित झालं आणि त्यानंतर मी व्यवस्थितपणे हे जातो, म्हणजे मग लग्न ह्या सगळ्या गोष्टी स्थिर, हा कौटुंबिक वातावरण चांगलं झालं.
हं. थोडं स्थिरतावर झाल्यासारखं झालं. जरा स्थिरतावर झाल्यासारखं झालं.
आणि नंतर मात्र एक मानसिकता तयार केली की नाही की आपण आपले विद्यार्थी, कारण त्यावेळेला भरपूर म्हणजे अगदी निमगाव इकडं सगळ्या गावातून आपल्या फिडिंग स्कूल खूप विद्यार्थी शिकला पण पण नाही, हा जवळजवळ दहा बारा शाळातून म्हणजे शा हा आपले, कारण शाळा चांगली होती.
हा, पिंपळे आपल्या नाही गाव गावातनं गावातनं लोक येतात. चालेल.
आणि विशेष म्हणजे त्यावेळेला ऐंशीच्या दशकामध्ये शाळा काही जास्त नव्हत्याच, हा म्हणजे हायस्कूल.
नव्हतं, बरोबर.
आणि मग अनेक विद्यार्थी यायची. तर त्यावेळेला आपल्याला एक वाटायचं की आपण विद्यार्थ्यांना काही मदत केल्या पाहिजे.
हम्म.
काही वेळेला मुलांच्याकडे पैसे नसते एस टीने जायला किंवा न पडायची किंवा नसायची.
हम्म.
मग त्यावेळेला असं वाटायचं की आपण सुद्धा मदत घ्या, कारण परिस्थिती फार गंभीर असते.
हम्म.
विशेषतः काय वेळेला आजारी पडायची, त्यावेळेला फक्त एकच आपल्या इथं जाधव डॉक्टर आलेले होते त्यावेळेला, मग त्यांच्याकडे हे करायचं गपचूप.
जाधव.
आपण काय करायचं, आपणही फार काय असे हे नव्हतो, पण मुलांना थोडीशी नसेल काय तर ते हा अशा प्रकारे मी मुलांना म्हणजे आपण मुलांना थोडीफार मदत, मदत हा शब्द वापरू नये आपण, आणि
हां. आपलं मदत करून. हां हां. तुम्ही त्यांची गरज भागवली असं म्हणायचं.
गरज भागवायचं. त्याच्यानंतर अनेक सहकारी खूप चांगल्या प्रकारचे असायचे आमचे.
हम्म. सहकारी कोण कोण होते, नाव तरी सांगा त्यांची, खास तुमचे जोडीदार.
अनेक हा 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 साकोरे सर, एक शेळके सर होते, पवार,
हं. हम्म.
धर्माधिकारी, ठाकूर, ही अशी एक त्या काळात असे खूप चांगली माणसं, एकमेकांना सहकार्य करणारे, एकमेकांना मदत करणारे, किंबहुना काय असेल नसेल कौटुंबिक सुद्धा जिव्हाळ्याचे संबंध असायचे आणि आजही आमचे ते टिकून आहेत.
हम्म. जे सर याच्यात तुम्ही महत्वाचं नाव सांगायचं राहील तुमच्याकडून, गायकवाड सरांचं.
हो हो, गायकवाड आहे मी फार जिगरी दोस्त.
<laughs> दोस्त.
हो हो, अगदी एकमेकाची टिंगल करणं ह्या गोष्टी म्हणजे कसं एक हसत हे असायची. आपला ते इंग्रजी खूप चांगल्या प्रकारे शिकवायची आणि विनोदी हे होते.
हो हो, चालेल.
आर जी कुलकर्णी अशासारखी जी माणसं होती.
हम्म.
विशेषतः यामध्ये मला एक जीवनातला खरा म्हणजे आपण मार्गदर्शन किंबहुना ज्याने आपल्यासाठी कमीत कमी शिफारस केली ते एल टी कुलकर्णी.
हम्म.
माझ्या जीवनात खरे म्हणजे शिफारस करणं त्या काळामध्ये सुद्धा एक तर नोकऱ्या नव्हत्या, डीएडला नोकऱ्याच नव्हत्या, आणि त्या काळामध्ये त्यांनी माझी शिफारस केली, चांगल्या प्रकारे हे केलं.
हा हा.
आणि पुढे जाताना कौटुंबिक सुद्धा मला एक जवळ शाळा असल्यामुळे मी घरी काम करायचो.
हम्म. हम्म.
घरी काम करून सुद्धा शाळेला यायचं. विशेषतः मला शाळेची फार इतकी आवड असायची की मला शाळेशिवाय काहीच करमत नसं.
हम्म.
लवकर यायचं, त्याच्यानंतर शाळेमध्ये आल्यानंतर अगदी विद्यार्थ्यांना हे आणि विशेषतः विद्यार्थ्यांच्यात जास्त हे असायचो, पण तसा धाकही फार मोठा असायचा.
हम्म. असं आहे सर.
बोलणं वगैरे माझं हे असल्यामुळं मुलं घाबरायची.
त्यामुळे करारी बाणा होता स्वतःचा, म्हणजे तो त्यांच्या याच्यासाठी होता, त्यांच्या उन्नतीसाठीच होता तो.
अर्थात हो, करारी बा करारी बाणा असा नाही नाही तू. आणि आज अशी परिस्थिती की ते विद्यार्थी, मी आता पाचवी ते सातवीलाच असायचो, ते विद्यार्थी भेटले ना की आज इतका आनंद होतो आपल्याला की तर जीवनामध्ये कुणी काय मिळवलं याच्यापेक्षा अं, पुढच्या जन्मी सुद्धा आपण काय व्हावं, शिक्षकच झालं पाहिजे असं मनोमन वाटतं मला.
हम्म. म्हणून
आणि खऱ्या अर्थानं आपण जीवनामध्ये यशस्वी झालो असं वाटतं. आज कौटुंबिक परिस्थिती फार चांगली आहे माझी, त्यामध्ये मी सुद्धा अपवाद नाही. पण हे होत असताना माझं कुटुंब सुद्धा मी खूप चांगल्या प्रकारे हँडल केले. जॉईंट फॅमिली होती, चौघ भाऊ.
हम्म.
आज खूप तसं पाहिलं तर खूप सवलत आहे माझ्याकडं, पण हो खूप चांगल्या प्रकारे.
कुटुंब विकसित तुम्ही चांगल्या प्रकारे पद्धतीने केलं
मग मुलं असतील, मुली असतील, भावांची मुलं असतील, चांग चांग खूप चांगल्या प्रकारे हे करतायत. हे होत असताना आपल्याला असं वाटतं की जीवनामध्ये आपण दुसऱ्याचं जर चांगलं केलं तर निश्चितपणे हो आपण आज मला कोणत्याही प्रकारचं म्हणजे आजार नाही आहे, बीबी शुगर म्हणजे ज्या हे अजिबात काही नाही.
आपलं आजार नाही. अरे वा, काय
मी आजही माझं तसं चौऱ्याहत्तर म्हणजे चौऱ्याहत्तर वर्ष आहे, कारण दोन वर्ष माझी ती काही लिखितच नाहीये.
रनिंग किती चालू आहे सर तुमचं? हा हा ते लिखितच नाही, त्यामुळे ते चौऱ्याहत्तर.
हो, पण आजही मी खूप चांगल्या प्रकारे हे होतो. शेतातही आज जाऊ मला करमत सुद्धा नाही.
तर सर हे सगळं शेतात कष्ट केल्यामुळे तुम्हाला बाकीच्या आजारापासून दूर राहता आलं.
हो हो नाही, हा भाग दुसरा झाला.
हं.
पण एक मानसिकता कशी वाटते की नाही, हे होत असताना सकारात्मक राहिलं पाहिजे.
हो हो.
माणसानं नेहमी कुणी विद्यार्थ्यानं सकारात्मक जर राहिला ना, ठीक आहे, दिवस येतात जातात, पण हे हे होत असताना आपण नेहमी सकारात्मक पॉझिटिव्ह राहिला आणि याच्यातूनच खरं माणसाचं जीवन यशस्वी होतं.
हम्म. बरोबर. पॉझिटिव्ह थिंकिंग राहिलं.
आज माझं
त्यावेळेस आता अं, तुम्ही स- शाळेत शिकवता त्यावेळेस मुलांचं आरोग्य चांगलं राहणं, अं, ल- सगळ्यांनी दात स्वच्छ करणं किंवा नख, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही दरवेळेस अं, मुलांना उद्देशून सांगत होते, त्याचा पण अं, चांगला उपयोग झाला त्यावेळेस लोकांना, मुलांना.
हो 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 नाही नख नाही नाही पाहत निश्चितच हे होत असताना अं, आज एक जाणवतं आपल्याला की तो काळही तसा होता, विद्यार्थी चांगले होते.
हम्म.
याच्यात असं समजायचं काय कारण विद्यार्थी किती चांगले होते तर म्हणजे ते विद्यार्थी भेटल्यानंतर आता तुम उदाहरणार्थ तुमच्यासारखा जर विद्यार्थी भेटला तर खूप आनंद, किती आनंद वाटतो की आपण सगळं मागलं विसरून जातो.
बरोबर आहे.
इथे हेच नाही, एकच नाही, शेकडो विद्यार्थी भेटतात, पावलो पावली भेटतात.
खूप खूप तुम्ही आता हजार हजारो विद्यार्थी घडवले.
हा, आणि हे होत असताना आपल्याला अं, मग असं वाटतं की अरे या बाबतीत आपण किती मोठे आहोत.
हम्म.
लोकांना एकमेकावर बोलत नाही. समाजामध्ये किती अतिउच्च पदाला असलेले विद्यार्थी सुद्धा नतमस्तक होतात.
हो, अगदी होणारच आहे.
आणि मग हे असं वाटतं की नाही, जीवनामध्ये आपण काय कमवलं, खूप काही कमवलं आपण याच्यापेक्षा.
झाला का शेती तुम्ही प्रगतशील शेतकरी म्हणून जे हे केलं तर शेतीविषयी थोडं सांगा, कसे तुम्ही शेती केली म्हणजे?
हो हो पहा बरं का, की खऱ्या अर्थानं मी सांगितलं की मला शाळेचं माझ्यावर फार मोठं उपकार आहे आणि विद्याधामचं.
हम्म.
आपण त्याचं कारण असं आहे की मला म्हणजे फॅमिली मोठी होती, भाऊ चौघ जण आम्ही, आणि त्यामुळं बरं लोकांच्या आम्ही हा सांगण्याचा उद्देश पहा बरं का की ज्यावेळेला मी शिक्रापूरला विद्याधाममध्ये शाळेला मला बोलवलं त्या दिवशी मी आमचे माणिकराव टेमगिरे सरपंच त्यांचे पॅन्ट, त्यांचं अगोदर लग्न झालं होतं आणि आता पॅन्ट काय आपल्याला, पायजामा शर्ट काय, आणि आदल्या दिवशी मी विहिरीवर कामाला होतो सांगतो, त्यावेळेस सुरंग वगैरे घ्यायचं, सगळी कामं करायची.
हम्म. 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 हा, हा. हा. हा, हा. हा, हा.
त्या त्यांचं लग्न झालं होतं त्यामुळे त्यांची पॅन्ट आणि शर्ट त्यांचा घालून मी गेलो होतो. मला म्हणजे खूप हो हा हो असं वाटतं की
शाळेचा पहिला दिवस तसा काढला. परिस्थिती त्यावेळेस अनुकूलच होते.
नाही नाही पॅन्ट कायची हो, पॅन्ट काय म्हणजे, आणि तसं काय वाटण्यासारखं काहीच नव्हतं.
हा. काहीच नाही कारण.
हो म्हणजे सांगण्यात पुढे जाताना काय झालं की एक मनाची खुणगाठ होती माझी. सांगण्याचा उद्देश पहा, मी माझ्या धाकट्या भावाचं लग्न बहात्तर साली केलं, माझ्या धाकट्याचं, पण मी लग्न अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीला केलं.
हम्म. हम्म.
का तर एक मनात जिद्द होती की नाही मी पायावर उभं राहिल्याशिवाय करणार. म्हणजे धाकट्या त्या काळातला घटना घ्या, म्हणजे बहात्तर आणि सहा अठ्ठ्याहत्तर म्हणजे सहा वर्षांना मी माझं लग्न केलं.
हम्म. बाकी येस.
अं, त्यानंतर घरी राहायला जा हे नव्हतं, शेतामध्ये राहत होतो, कुडाचंच घर होतं.
हम्म.
त्या काळामध्ये आम्ही अं, म्हणजे पाच खण घर त्या काळामध्ये मी बांधलं आणि त्यावर म्हणजे तेव्हाच लग्न केलं.
हम्म. म्हणजे काय ते तुम्ही उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवूनच राहिले.
नाही नाही नाही, किती उद्दिष्ट होतं की नाही. आणि मग हीच गोष्ट मी आयुष्यामध्ये खुणगाठ बांधली. आज माझ्या कुटुंबामध्ये फार सधन आहे. सांग म्हणजे सांगू नये की मी केलं म्हणून, माझे भाऊ खूप चांगले आहेत.
हा, हा.
आम्ही चाळीस एकर जमीन घेतली, इथंच नाहीये तर त्या काळात दुष्काळ असायचे आपल्याकडे.
हम्म.
तर भात म्हणजे अं, नदी भीमा नदीच्या काठी
हम्म. हम्म.
बारा एकर जमीन घेतली तिथं. आणि इथं सुद्धा आता वडिलांची फक्त साडेपाच एकर जमीन होती, तर इथंही आज आमच्याकडं जवळजवळ चाळीस एकर जमीन आहे.
हम्म.
प्रत्येक भावाला दहा दहा एकर जमीन आहे.
अरे.
आणि विहिरी, त्यानंतर आज इतकं काही सग सगळ्या गोष्टी. विशेष म्हणजे मी शिक्रापूरमध्ये राहून मला शिक्रापूर काय होईल हे त्यावेळेला कसं समजलेलं आहे.
हम्म, हम्म. हा.
म्हणजे अभिमान वाटतो की हा शिक्रापूरमध्ये आता तुम्हालाही माहित आहे की शिक्षकांची एकत्र हे करून मी चिंतामणी सहकारी संस्था म्हणजे मी केली याची म्हणू नये.
हा. त्या आणि त्यावेळेस तुम्ही ते
हो, म्हणजे साधारणपणे नव्वद एक्क्याण्णवची घटना आहे ती.
हम्म, हम्म.
आणि त्यावेळेला ती चिंतामणी सहकारी गृहरचना, तर त्यावेळेला मला सासवडी गुरुजींनी म्हटले की अरे हे कसं काय सुचलं तुम्हाला, की ते त्यावेळेला प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष होते जिल्ह्याचे.
हम्म.
ते म्हणले हे तुला कसं काय?
हा, बरोबर.
म्हणलं काय नाही, आपले इथले शिक्षक आहेत, या शिक्षकांना राहण्याची, म्हणून आबांची आम्ही त्यावेळेला अं, म्हणजे जवळ पाऊण एकर जागा आम्ही सगळ्यांनी घेतली.
सगळ्यांनी
आणि म्हणजे याचा अर्थ होतो काय होतो की लोकांनी आपण एकत्र येऊन काही जर केलं तर हे, आणि ती एक माझ्या आयुष्यातली एक चांगली गोष्ट आहे.
ते दूरदृष्टीने तुम्ही
आज हे होत असताना मी कुटुंबाकडे जास्त लक्ष देतो. माझी मग मुलं, अं, भावांची मुलं, मुली, त्यांची चांगल्या प्रकारे म्हणजे शिक्षण वगैरे सगळे झाले. कारण हे होत असताना भावांची फार मोठी मला साथ मिळाली, भाऊ भाऊजया खूप चांगल्या पद्धतीने.
हम्म, हम्म. शाळा करून ते करायचं.
आणि हे होत असताना माझ्या मंडळींनी सुद्धा मला खूप मोठी,
हम्म, त्याच्याकडे मी येणारच होतो, कारण मोठा पाठिंबा घरच्यांचा असतो.
याचं कारण असं आहे की आता तुम्हाला सांग, तुम्ही सुद्धा जॉईंट फॅमिलीमध्ये वागलेले.
हं.
माझ्या मंडळीने जर मला ही साथ दिली नसती तर एवढा आपण काही करू शकलो नसतो.
हा, हा.
म्हणजे मला असं भरून येतं.
इथली एवढी एवढी म हा, एवढी मजल मारता आली नसते तुम्हाला.
म्हणजे आज हे काय आहे, मग शिक्रापूर सारख्याने मी तिन्ही चौकामध्ये जागा घेतली, मी म्हणूनही, पण तीन चौकामध्ये माझ्या जागा जमिनी म्हणजे आहे.
हम्म. हा.
आणि अशा प्रकारे मी या ठिकाणी काय हो आर्थिक हे होत असं नैतिकता ढासळून गेलेली आहे आज.
कुटुंबाला आर्थिक स्थैर्य दिलं. हम्म. वैयक्तिक तुम्हाला मुलं किती, मुली किती, त्याविषयी जरा सांगा.
हो, मला एक मुलगा आणि चार मुली.
हा, हा.
मुली चांगल्या कुटुंबामध्ये आहेत, त्याही आता म्हणजे सुस्थितीत आहेत.
हा. हम्म. बरं बरं सर, आता मुलींची आणि मुलांची नावं सांगा.
आणि सचिन, माझ्या मुलाचं नाव सचिन टेमगिरे, मुलगी थोरली मुलगी मंगल सात्रस, आणि दोन नंबरची कुंदा पांगारे पुण्याला असते, तीन नंबरची सुमन गवारे शिक्रापूरलाच असते पण विठ्ठलवाडी, आणि धाकटी सारिका सात्रस ती पिंपळे गुरवला तिकडं असते.
मुलींची. हम्म. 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 विठ्ठलवाडी. हम्म.
अशा प्रकारे माझं कुटुंब. त्यानंतर भावांची मुलं वगैरे सुद्धा खूप चांगल्या स्थितीमध्ये व्यावसायिक आहेत.
हम्म.
आमच्या ते धर्माशेठ शिक्रापूरला चांगल्या प्रकारचं व्यवसाय करतात. आवा आहे, जेसीबी वगैरे गाड्या वगैरे व्यवस्थितरित्या करतात. थोडक्यात काय तर माझी जी फॅमिली आहे, माझी सोडून द्या माझ्या भावांची सुद्धा खूप चांगल्या प्रकारे वेल सेट आहेत. हे होत असताना मला शाळेने मात्र खूप काही कद आणि विशेष मला सांगण्याचा एक अभिमान वाटतो की संस्थेने मला माझी कधी बदलीच केली नाही.
हम्म.
म्हणजे हा एक त्या त्याचा हो पहा ना, म्हणजे किती मी अं, म्हणजे भाग्यशाली आहे की ज्या नाही नाही ज्या शाळेमध्ये शिकलो
हा, तुम्ही शे- शेवटपर्यंत तुम्ही शिक्रापूरलाच राहिले. जॉईन झाल्यापासून. हा हा
त्या शाळेमध्ये मी नोकरीला लागलो, त्या शाळेमध्ये कदाचित मला खूप काही देता नसून आले, पण मी जे काही दिलं त्याचं सार्थक झालं.
हा.
आणि विशेष म्हणजे मी रिटायर सुद्धा शिक्रापूरला झालो.
शिक्रापूर
शाळेने मला यथोचित असं म्हणजे आपण काय म्हणू सत्कार केला आणि माझ्या जीवनाचं खरं सार्थक किंबहुना या ठिकाणी मग नाथाची कृपा असेल, अं, मग गावचं त्या ठिकाणी सहकार्य असेल, किंबहुना विद्यार्थ्यांची पुण्याई मला ती कामाला आलेली आहे.
सत्कार केला. हम्म. हम्म. बरं सर, आता शाळेचं झालं, तुम्ही शेतीविषयी झालं, आता तुम्ही जे अ, अ, समाजकारण किंवा राजकारणामध्ये काही थोडंफार काम केलं त्याविषयी सांगा.
हो, मी हा सांगण्याचं पहा, साधारण नव्वद ते पंच्याण्णव हा नव्वद पंच्याण्णव मी ग्रामपंचायत बुरुंजवाडीच्या ग्रामपंचायतमध्ये अं ग्रामपंचायत सदस्य असून
ग्रामपंचायत सदस्य, गा गावाची सेवा केली.
हो पहा म्हणजे त्यावेळेला असं काही हे नव्हतं, पण त्यावेळेला आमचे माणिकराव टेमगिरे होते आणि मग ते म्हटले की नाही तुम्ही पाहिजे.
हम्म. हम्म.
आता हे त्यावेळेला मी पाच वर्ष म्हणजे याच्यावर आणि गावामध्ये त्या काळामध्ये चांगल्या प्रकारे मग विशेषतः मी माझ्या वस्तीपर्यंत सतरा पोलची एक लाईन किंबहुना मग पाणी हा टाकी बांधली आम्ही.
हम्म. हम्म. लाईन ला लाईटचं काम केलं. हम्म, हम्म.
म्हणजे गावामध्ये ज्या काही गरजा आहेत त्या गरजा भागवण्याचा आम्ही त्या काळातही प्रयत्न केले.
चालेल.
म्हणजे नव्वद पंच्याण्णवच्या याच्या दरम्यानचे झालेले.
आता किती किती वर्ष सर्व्हिस झाली तुमची शाळेत?
मी चौतीस वर्ष विद्याधाममध्ये नोकरी केली.
विद्यालयात नोकरी.
पण हे होत असताना मी आनंददायी जीवन जगलेलं आहे, आनंददायी हे होत असताना कष्ट तर केलंच.
कशा?
विशेष आता हे तुम्हालाही माहित आहे की मी घरी येऊन सुद्धा काम करणार असते आणि विशेषतः रोज अनेक विद्यार्थी भेटतात, विचारतात काय चालले सर, कशी ते, आणि त्यामुळं मुठभर मांस अंगावर चढतं.
हम्म. <laughs> पुण्याचं.
म्हणजे मी आजही दूध घालायला जातो, सांगा म्हणजे मी दूध घालायला जातो, शिक्रापूरला आल्याशिवाय तर माझा दिवसच जात नाहीये, मग ते काही असो.
हम्म,
कारण नाथाचं दर्शन घेणं, ती एक परंपरा आहे.
स्वाभाविक तुमचे ठरलेले आहे ते.
हो, अगदी.
बरं सर, आता तुम्ही तुमचा जीवनाचा प्रवास छान खडतर प्रतिकूल परिस्थितीत केला आणि विद्यार्थी छान चांगले घडवले, प्रत्येकांना शिस्त लावली, तुमच्या त्याचबरोबर कौटुंबिक कुटुंबाला शिस्त लावली, प्रगतीपथावर आणून ठेवलं.
हो हो,
तर हे सगळं करत असताना आता मागं वळून पाहताना काही करायचं राहिलं किंवा काय असं काही रा- आहे का?
अजिबात नाही.
नाही ना?
मी इतका समाधानी आहे.
समाधानी आहात?
व मी सांगितलं ना की नाही, आपण काहीतरी लोकांचं लागतो आणि ते केलं पाहिजे आपण, थोडं का होईना, खूप काही आपण करू शकत नाही.
हं. बर.
नाही नाही, मला जीवनामध्ये मी सांगितलं ना, मी जीवनामध्ये किती यशस्वी झालो की कशाची अपेक्षा मला राहिली नाही आणि परमेश्वरानं इतकं जोळी फाटण एवढं दिलं हो.
<laughs> बरं सर, चला तुम्ही छान आमच्या प्रेक्षकांसाठी माहिती दिली, अं, त्याबद्दल मी प्रेक्षकांच्या वतीने तुमचा आभार मानतो आणि आपली छोटीशी मुलाखत संपली असं जाहीर करतो. नमस्कार.
धन्यवाद.
नमस्कार.